हिंगोली जिल्ह्यात महिलांच्या आरोग्य तपासणीसाठी जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या संकल्पनेतून हाती घेण्यात आलेल्या संजीवनी अभियानात तब्बल 13,956 महिला कर्करोग संशयित असल्याचे दिसून आले आहे. या महिलांची आरोग्य विभागाकडून तालुका स्तरावर स्क्रीनिंग केली जाणार असून त्यासाठी आरोग्य विभागाने नियोजन केले आहे. जिल्ह्यात महिलांच्या आरोग्यावर पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांची संजीवनी अभियान राबविण्याचा निर्णय घेतला. या अभियानासाठी आरोग्य विभागाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांची बैठक घेऊन या अभियानात नेमके काय करायचे याची माहिती दिली. त्यानंतर अशा कर्मचाऱ्यांमार्फत गावापातळीवर महिलांची माहिती घेण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यानुसार जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर कैलास शेळके, जिल्हा शल्य नितीन तडस, सहाय्यक जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गणेश फोपसे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सतीश रुग्णवाल यांच्या मार्गदर्शनाखाली जागतिक महिला दिनापासून 8 मार्च गाव पातळीवर महिलांच्या भेटी घेऊन त्यांची आरोग्यविषयक माहिती घेतल्या. यामध्ये कर्करोग संशयित महिलांची माहिती घेण्यात आली आहे. 27 मार्चपर्यंत चाललेल्या या सर्वेक्षणात तब्बल 3 लाखपेक्षा अधिक महिलांची माहिती घेण्यात आली आहे. या तपासणीचा अहवाल तयार करण्यात आला असून यामध्ये तब्बल 13,956 महिलांना संशयित कर्करोग असल्याचे दिसून आले आहे.